नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. नैऋत्य मान्सूनची प्रगती. मान्सूनची उत्तरी सीमा नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विजयनगरम आणि इस्लामपूरमधून जात आहे. वाऱ्याची चक्रीय स्थिती नॉर्थ ईस्ट अरबी समुद्रावर तथा सौराष्ट्रावर स्थित आहे. यावर आधारित पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस 1 16 जून विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, गडचिरोलीमध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. दिवस 2 17 जून विदर्भातील जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीमध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस. दिवस 3 18 जून विदर्भातील जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दिवस 1 हवामानाचा इशारा. दिवस 1 16 जून विदर्भातील जिल्हे चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूरमध्ये उष्ण लहर तथा वर्धा जिल्ह्यामध्ये उष्ण रात्रची शक्यता दर्शवली आहे. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. दिवस 2 आणि दिवस 3 विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याची वाऱ्याची शक्यता दर्शवली आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. प्रामुख्याने ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. तसेच दिवस 1 मध्ये चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूरमध्ये उष्ण लहर तथा वर्धा जिल्ह्यामध्ये उष्ण रात्राची शक्यता दर्शवली आहे. कमाल तापमानात पुढील 3 दिवस कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर 2 ते 3 डिग्री सेल्सिअसने कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे RMC नागपूरची वेबसाईट तसेच social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.